नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आमच्या बाजूला शेजाऱ्यांच्या मुलाचा बर्थडे होता, त्यामुळे आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. तर आम्ही गेलो होतो. तर बघा, ताई आणि जिजू गिफ्ट घेऊन नंतर येणार होते आणि आम्ही अगोदरच रेडी होऊन आलो आहोत. तर ताई आणि जिजू गिफ्ट आणायला गेले होते. तर बघा, आता ते पण आले आहेत. आणि बघा, इथं मल्हार आणि बड्डे बॉय तनिष बघा किती मस्ती करतायत. बघा, एकमेकांची किस करत आहेत. बघा ते बघा, त्यांचं खूपच प्रेम चाललेलं आहे, कारण रोज रोज ते हाय बाय करत असतात जिथे भेटेल तिथे. तर बघा, इथे किती मस्ती चालू आहे आणि समृद्धी आणि श्रद्धासोबत पण तो मस्ती करत आहे. त्याला खूप असं छान वाटत होतं, कारण तो एकटाच असतो घरामध्ये. लहान मुलगा त्यांच्या घरात एकच आहे, म्हणून त्याला आम्ही सर्व गेल्यामुळं आणि हे आमचे छोटे छोटे मुलं बघून तर त्याला खूपच छान वाटत होतं आणि खूप खुश झालेला आम्हाला बघून असतात. बघा किती मस्ती करत आहे आणि कृष्णवीला पण किस केला आहे. तर बघा, आता समृद्धीला नाही देत तो. आणि इथे बघा, मल्हार फुग्याशी खेळत आहे, कारण त्याला फुगा खूपच आवडतो. कोणाच्या बड्डेला गेला की तो घरी येते वेळेस रिकाम्या हात येतच नाही, तो फुगे घेऊनच येतो दोन चार तरी. आणि ते त्यांचे रिलेटिव्स आले नव्हते, त्यामुळं लेट झालेला. तर आता आले आहेत, तर आता आम्ही बड्डेची तयारी करत आहोत. तर बघा, आता बड्डेची तयारी झालेली आहे. तर बघा, आता केक कट करतोय बड्डे बॉय तनिष. आणि ते बघा, तर कॅन्डलला फूक म्हणलं तर तो फुकतच नव्हता, कारण त्याला सर्वजण बघून तो आमच्याकडेच बघत होता. आणि त्याची ही आहे छोटीशी परी त्यांच्या घरची, त्यांच्या रिलेटिव्हची मुलगी आहे. तर बघा, हे छोटे छोटे मिळून दोघंजण केक कट करत आहेत. तर बघा, त्यांची आजीसुद्धा तानिशसोबत केक कट करत आहे आणि त्यांचे रिलेटिव्ह फोटो काढत आहेत. आणि बघा, ती स्वतःच घेऊन केक खायला लागली. तिला खूपच आवडला होता वाटतं केक, रसमलाई केक होता, त्यामुळं तिला खूपच आवडलं वाटतं. ती लगेच केक कट केला खाली. आणि ते बघा, तानिशची मम्मी ते केक भरवत आहे छोट्या मुलांना, कृष्णवीला, मल्हारला. आणि बघा, आम्ही इथं फोटो काढला आहे आणि गिफ्ट पण दिला आहे आम्ही. आणि ह्या आहेत श्रद्धा समृद्धीच्या टीचर, आमच्यावरतीच राहतात आणि त्या पण आलेल्या. आणि आमच्या ह्या आहेत भाभी, त्या पण आमच्या बाजूलाच राहतात. फायनली आता आम्हाला आलेला आहे नाश्ता. तर बघा, याच्यामध्ये केक आहे, चॉकलेट आहेत, वेफर आहेत. तर असं मस्त थोडंफार खाल्लो आणि सर्वांना देत होते. मग सर्वजण घेतलो आणि तनिषला बाय बाय करत सर्वजण निघालो. तर आता फ्रेंड्स, आपण इथेच थांबूया. तोपर्यंतसाठी बाय बाय.